Konkan 24 News, आपल्या हक्काचे व्यासपीठ.
आदिवासी गावांमध्ये मतदानाची टक्केवारी वाढवण्यासाठी जिल्हा प्रशासन प्रयत्नशील, जिल्हाधिकारी किशन जावळे. आदिवासी वाड्या वस्ती गावांमध्ये पथनाट्य आयोजन. अलिबाग. आदिवासी गावांमध्ये मतदानाची टक्केवारी वाढवण्यासाठी जिल्हा प्रशासन प्रयत्नशील आहे. जिल्ह्यात आदिवासी समाजाच्या बोलीभाषेतील पथनाट्याद्वारे मतदान जनजागृती करण्यात येत आहे. जिल्हाधिकारी किशन जावळे यांच्या हस्ते सिद्धेश्वर बुरुज येथे या मतदान जनजागृती अभिनयाचा शुभारंभ करण्यात आला. या जनजागृती कार्यक्रमाच्या वेळी मार्गदर्शन करताना जिल्हाधिकारी श्री जावळे बोलत होते. एकात्मिक आदिवासी विकास विभाग प्रकल्प पेण, प्रकल्प अधिकारी शशिकला अहिरराव यांच्या सहकार्याने आणि उपजिल्हा निवडणूक अधिकारी स्नेहा उबाळे आणि जिल्हा माहिती अधिकारी मनीषा पिंगळे यांच्या संकल्पनेतून जिल्ह्यात हा पथदर्शी उपक्रम राबवला जात आहे. आदिवासी समाजाचे युवक आणि प्राथमिक शिक्षक हे पथनाट्य सादर करीत असतात. याप्रसंगी उपजिल्हा निवडणूक सिद्धेश्वर बु येथे आयोजित या कार्यक्रमासाठी निवडणूक अधिकारी स्नेहा उबाळे, उपविभागीय अधिकारी प्रवीण पवार, जिल्हा माहिती अधिकारी मनीषा पिंगळे, तहसीलदार उत्तम कुंभार आदी उपस्थित होते. यावेळी मार्गदर्शन करताना जिल्हाधिकारी श्री जावळे म्हणाले, आदिवासी वाड्या वस्त्या गावे येथील मतदानाची टक्केवारी वाढवण्यासाठी विशेष प्रयत्न करण्यात येत आहे. या प्रत्येक गावासाठी एक स्वतंत्र मतदार दूत नेमण्यात येणार आहे. या दूतामार्फत गावातील प्रत्येक मतदाराला मतदानासाठी प्रवृत्त करण्यात येणार आहे. मतदानाच्या दिवशी सर्वांना भरपगारी सुट्टी देण्यात येणार आहे. त्यामुळे मतदारांनी कुठल्याही प्रलोभनाला बळी न पडता निर्भीडपणे मतदान करावे, असे आवाहन जिल्हाधिकारी श्री जावळे यांनी यावेळी केले आहे. आदिवासी बहुल गावामधील मतदार काम व नोकरीसाठी कुठल्या आस्थापनांमध्ये जात असतील तरी तेथे सुट्टी देण्याबाबत निर्देश देण्यात येत आहे. सर्व आदिवासी मतदारांना भरपगारी सुट्टी किंवा सवलत देण्याबाबत कळवण्यात येईल, असे जिल्हाधिकारी श्री जावळे यांनी सांगितले. या पथनाट्याचे लेखन दिग्दर्शन श्री राजू लहू बांगारे यांनी केले आहे. तसेच गीतकार दामोदर शीद, वादक सतीश खाणेकर आहेत. या पथनाट्यात राजू बांगारे, दामोदर शीद, ज्ञानेश्वर शीद, गणपत पारधी, साई बांगारे, श्रेयश वारगुडे, वेदांत शिंदे यांनी सहभाग घेतला आहे. यावेळी कार्यक्रमाचे प्रास्ताविक प्रकल्प संचालक श्रीमती अहिरराव यांनी केले. जिल्ह्यातील 11 तालुक्यातील वाड्या वस्ती गावांमध्ये पथनाट्य आयोजन करण्यात आले आहे, असं त्यांनी सांगितले आहे. मतदानाच्या जनजागृतीसाठी करण्यात येणाऱ्या प्रयत्नाबद्दल त्यांनी माहिती दिली.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.